खरीप हंगामाच्या पेरणीची तयारी करतानाच शेतकरी जो आहे तो बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसू लागला आहे खत बी बियाणं खरेदी करण्यासाठी. आणि माझ्या बॅकसाईडला बघितलं तर परळी कृषी विभागाचं हे कार्यालय आहे आणि एका कृषी विभागाच्या कार्यालयाच्या देखील परिसरामध्ये शेतकरी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. कोणत्या कामासाठी आले बाबा?
किसान योजना.
पी एम किसानची पैशासाठी.
हां.
बर, किती महिने झालं बंद आहे तुमचे?
पाच सहा महिने बंद झाले.
सहा महिने झालं बंद आहे. ह्याच्या अगोदर रेग्युलर मिळत होतं?
हा, मिळत होतं.
बर, तुम्ही कशासाठी आले? आले का?
हां, परमिट भेटणार आहेत म्हणाल तो.
हम्म, हम्म.
बघू आता, मीटिंग चालू आहे.
किती काही सबसिडी आहे का ते अं, को- कोणतं ख बियाणं आहे तुम्हाला पाहिजे ते?
महावीर सातशे सव्वीसशे के डी एसचे.
बर, किती टक्के सबसिडी त्याच्यामध्ये?
काय आता बाहेर आल्यानंतर का मीटिंग संपल्यानंतर सांगितलं.
असं का? काय तुम्ही कशासाठी अर्ज वगैरे केला होता का?
हो, केलाय ना, सांगा.
हम्म?
ते पी एन के काय किसान म्हणते ते.
हम्म? बियाणं बर, भेटलं का बियाणं तुम्हाला?
हां.
नाही ना.
नाही ना भेटलं हे.
बर, पहिलेच वेळ आहे.
पहिली पहिली बारी आहे.
बर, ह्याच्या अगोदर कधीच ऑनलाईन केलं नव्हतं.
हा, नाही काय कधीच नाही.
आता ऑनलाईनला किती खर्च आला?
ह्याला दीडशे रुपये.
दीडशे रुपये खर्च.
हं.
हे कधी ऑनलाईन केलं तुम्ही?
हे मला वाटतं कोण दिवशी.
काय नाही.
हा, इकडे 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 अलीकडे. हा, कधी ऑनलाईन कधी केलं?
तारीख काय आम्हाला लक्षात लक्षात नाही बरं का.
तारीख लक्षात नाही.
नाही नाही.
बर बर.
हं.
आता दीडशे रुपये खर्च ऑनलाईनला आला.
हं.
किती स सबसिडी याच्यामध्ये?
ती माहिती ना, आम्ही
ती काय मला माहित नाही.
बर बर, तुम्हाला काही माहिती आहे का बॅग कितीची आणि किती सबसिडी भेटणार आहे?
पहिली बारी आहे ना.
सातशे आठशे रुपये असं?
नाही, आता इथं बघितल्याशिवाय काय करणार आहे आपल्याला? हे सबसिडी किती देणार आहेत म्हणून आता गेल्या वर्षी साडे सोळाशेला दिली होती, आता अठराशे म्हणाली.
हम्म. आता अठराशे म्हणायला लागले. तर आता मार्केट रेट काय आहे त्या बॅगचा?
हां, आता मार्केट रेट मार्केटच्या मनावर आहे ना, सातशे म्हणजे सत्तावीसशे अठ्ठावीसशे असं आहे.
अच्छा, सत्तावीसशे आठशे अठ्ठावीसशे.
हं, घेईल तसं आहे ना आपल्याला, मग साडेतीन हजारापर्यंत टाकायचं.
बर बर, शेतकऱ्याचा याच्यामध्ये किती फायदा होऊ शकतो? सातशे आठशे नऊशे रुपयाचा?
नऊशे रुपयाचं.
नऊशे रुपयाचा फायदा. दीडशे रुपये ऑनलाईनला जायला लागले.
ते वजा जर केलं तर सातशे रुपये फायदा.
हम्म. आणि ऑनलाईन करायचा ते दिवस तुम्हाला पूर्ण दिवस अं, जातोय.
ते दिवस गेला आमचा.
आता किती वेळ कधीपासून थांबलेली तिथं?
आता सकाळपासून थांबलो, दहा वाजल्यापासून.
तरी परमिट वगैरे काहीच नाही तुम्हाला?
काय नाही, काय नाही.
बर, मग हे हे दिवस हे अशी परेशानी दिसती. मग आता शेतकरी नात्यानं काही मागणी वगैरे आहे का नाही की तुमची अं, की सात बारा आठ देऊनच आम्हाला परमिट वगैरे द्यावं?
मग परेशानीच आहे ना.
यापूर्वी असे परमिट द्यायचे, पण आता ऑनलाईन निघाले.
आता ऑनलाईन निघाले तसे आमच्या म- जरी मागणी असली तरी पण ते मानाय तयार पाहिजेत ना.
हम्म. ऑनलाईनमुळे शेतकऱ्यांची परेशानी व्हायला की थोडं सोल?
नाही, परेशानी व्हायला लागली
परेशानी वाढली ना.
बर, असं रेग्युलर पहिल्यासारखे जर परमिट जर दिले असते तर परेशानी नसती झाली.
ऑनलाईन. परेशानी नाही तशी.
बरं, आणखीन काही मोफतचं काही बियाणं वगैरे दिलं जाणार आहे असं काही प्रात्यक्षिकासाठी आलेले असं काही सांगण्यात येते का त्यांच्याकडून?
नाही, दुसरं काही बियाणं नाही यांच्याकडे, सोयाबीनच येणार सध्या.
बर, आता काय तुम्ही ऑनलाईन केलं त्या दिवशी पण थांबलात, आता पण थांबलात.
हो हो, आता पण
हो.
बर, काय आता हे म, जर तुम्हाला परमिट जर दिलं, हे वाहन वगैरे घेऊन जा, वाहन उपलब्ध राहतील का तोपर्यंत?
कशाचे वाहन राहत
नाही.
नाही राहणार.
पुन्हा
हम्म.
हम्म.
पुन्हा नंतर डबल दुसऱ्या दिवशी यावं
मग आता डबल दुसऱ्या दिवशी यायचं.
हा, मग असं आहे ना, परिस्थितीच
लागतं.
हां, तुम्ही कशासाठी आले?
आहे.
आता ते आपण ऑनलाईन केलं तर बियाण्यासाठी आणखीन परमिटच द्यायना तर दोन तीन दिवसात
हम्म हम्म. किती बेजारे झाले इथं प- म्हणजे किती वेळेस आलात तुम्ही?
चार वेळेस आलो.
चार वेळेस.
शुक्रवारपासून आलो, शुक्रवार शनिवार आज आलो परत.
हम्म. आता किती आठ किती आठशे ते नऊशे रुपये त्याच्यामध्ये मला वाटतं सबसिडी असं ते म्हणतायत.
शुक्रवार शनिवार म्हणले परमिटच नाहीत म्हणले, आज वाटप आहे तर आणखीन काहीच नाही. हो हो,
काही फायदाच नाही.
मग हे दोन चार चक्रामध्ये तर तुमचं बरोबरच झालं.
तेवढेच गेले, काहीच नाही.
हम्म.
कशाची सबसिडी काय मिळणार आहे? आज चार पाच दिवस काम जर बुडवून राहिलं, चारशे पाचशे रुपये रोज, ते चारशे पाचशे रुपये रोज सोडून रोज ते आता परळीला यायचं म्हणलं तर शंभर रुपये तर धरून चला पेट्रोल पाणी, आणि काहीच नाही.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. शेतीची मशागत वगैरे पूर्ण केली का?
मशागत करून बसलो.
हम्म.
आता हे बियाणं शासनाचं यायला लागलं म्हणून बसलो आपलं, आणि ते बी द्यायला लागले तर किती एक बॅग.
ते खत. हम्म.
आता पाच एकर सहा एकर शेतकऱ्यांना जमीन आहे, त्याला एक बॅगनं काय होईल?
हम्म. हम्म.
मग काय करायचं, कुठून आणायचं बियाणं? पुन्हा कागदीपत्री म्हणते तर आम्ही बियाणं वाटप केलं म्हणते.
हम्म.
मग आता याचं काहीतरी कुठंतरी हे करायला पाहिजे ना शासनानं, सरकारनं कुठंतरी शेतकऱ्यासाठी आम्ही हे केलं म्हणते ते केलं म्हणते, पण काय केलं?
हम्म. हम्म. हम्म.
आता पाच एकरमध्ये मी एक बॅग कशी पेरायची, बाकीचे कुठून आणायचे बियाणं खत?
हम्म. कोणत्या गावचे शेतकरी तुम्ही?
मी सेलू परळी.
बर.
हो, असं परिस्थिती. आता सकाळपासून आम्ही थांबलो, आणखीन त्या मॅडमला फोन लावला, येते त्यांची मीटिंग चालू होती, आता तीन वाजले, आणखीन काहीच नाही.
हम्म. हम्म. एकंदरीत पाहिला गेलं तर या दरम्यान वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर यापूर्वी जे आहे ते एक वेगळ्या पद्धतीनं प्रशासन हे परमिट देत होतं सात बारा आठाच्या माध्यमातून. मात्र हे ऑनलाईनच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये परेशानी होत असल्याचं जे आहे ते शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून समजताना आपल्याला पाहायला मिळतंय. बाकी इतर पण शेतकरी, तुम्ही कशासाठी आले होते?
ती शेतात आमची ती लोणी पण केली ती आम्ही खात बियासाठी.
हम्म.
आणि पुन्हा पी एम किसानची पगार दोन तीन वर्षांना चालू नाही. पहिले चालू झाली आणि पुन्हा नंतर बंद पडले.
हम्म. हम्म.
पुन्हा इथं आले की तिकडे जावा इकडे जावा, त्याच्यातच वेळ जातो आणि परत जातो.
हम्म.
दोन वर्षांना तसंच व्हायला लागलं.
दोन वर्ष झालं तुम्ही कृषी विभागाकडे यायला जायला तरी तुमची पगार काही चालू होईना.
पगार हा पगार आणखीन चालू झाली नाही. फक्त चार हप्ते भेटले होते ते एकोणीस एकवीसमध्ये, आणखीन तेव्हापासून बंदच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
समजे कागद द्या म्हणतात, समजे पैसे भेटतात म्हणतात, पण आणखीन काय चालूच नाही.
एकंदरीत पाहिलं गेलं तर कृषी विभागाच्या आवारामध्ये आल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये समस्या देखील पाहायला मिळते. पी एम किसानचे पैसे देखील मोठ्या प्रमाणामध्ये अडकल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र पी एम किसान योजनेचे जे काही टेबलच्या माध्यमातून काम केलं जाणं हे कामाला कुठंतरी प्रशासनाकडून गती मिळाली पाहिजे का किंवा गती दिली जात नाही का, हा प्रश्न प्रामुख्यानं उपस्थित राहतोय. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन सो सूर्योदय मीडिया, बीड, परळी.